KrishnaSneh Kitchen Marathi आपलं खूप खूप स्वागत आहे. उन्हाळ्याचे दिवस चालू झालेले आहेत आणि सांडगे अगदी घरोघरी बनतात. आमच्याकडे देखील सांडगे बनवून वाळून तयार झालेले आहेत. आता ह्या सांडग्यांची चमचमीत भाजी कशी बनवायची हे मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी मी अर्धी वाटी सांडगे घेतलेले आहेत. हे चणा डाळीचे सांडगे आहेत. आता यासाठी वाटण करून घेऊया. वाटण करण्यासाठी मी कांदा, खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीर तेलावरती भाजून घेतलेली आहे. तर ह्या सर्व गोष्टी मिक्सरला बारीक दळून घ्यायच्या आहेत. त्यानंतर कढईमध्ये दोन चमचे तेल तापत ठेवलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये सांडगे घालून घ्यायचे आहेत. सांडग्यांना तेलावरती हलकसं गोल्डन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. सांडगे आपले हलकेसे गोल्डन झालेले आहेत. आता त्यांना एका भांड्यामध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे सर्व सांडगे मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेले आहे. सांडगे फ्राय करून कढईमध्ये शिल्लक असणाऱ्या तेलामध्ये आपण एक छोटा चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. एक छोटा चमचा जिरे घालून घ्यायचा आहे आणि चिमूटभर हिंग घालायचा आहे. जिरे, मोहरी, हिंग छान तडतडला की यामध्ये एक बारीक कट केलेला कांदा आणि कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. कांद्याला छान गुलाबी रंग येईपर्यंत तेलावरती परतवून घ्यायचं आहे. कांदा आपला गुलाबी रंग येईपर्यंत परतलेला आहे. आता यामध्ये घालायचं आहे मिक्सरला दळलेलं वाटण. मिक्सरला दळलेलं वाटण देखील तेल सुटेपर्यंत आपल्याला तेलावरती परतवून घ्यायचं आहे. वाटण देखील आपलं तेल सुटेपर्यंत परतलेलं आहे. आता यामध्ये घालायचे आहेत सुके मसाले. छोटा पाव चमचा हळदी पावडर घालायची आहे. एक चमचा कांदा लसूण मसाला घालायचा आहे. एक चमचा धना पावडर घालायची आहे. पाव चमचा गरम मसाला घालायचा आहे.
अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि पाव चमचा गोडा मसाला घालायचा आहे. मी संडे गोडा मसाला वापरलेला आहे. चवीनुसार एक छोटा चमचा मीठ घालून घ्यायचं आहे आणि सर्व मसाल्यांना व्यवस्थित मिक्स करून तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. मसाले जेवढे चांगले परतले जातात तेवढी सांडग्यांच्या भाजीची चव वाढते. मसाले छान तेल सुटेपर्यंत आपले परतलेले आहेत. आता यामध्ये घालायचे आहेत सांडगे. सांडग्यांना देखील मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करायचं आहे. त्यानंतर यामध्ये अर्धा कप पाणी घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि यावर झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटं मसाल्यांना तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे. तुम्ही बघू शकता मसाले आपले छान तेल सुटेपर्यंत शिजलेले आहेत. दुसऱ्या गॅसवरती मी दोन ग्लास पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे दोन ग्लास गरम पाणी. गरम पाणी घातल्याने सांडग्याच्या भाजीला छान तरी येते, सांडगे लवकर शिजतात आणि भाजीची चव देखील वाढते. त्यामुळे शक्यतो गरम पाण्याचाच वापर करा. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. त्याला उकळी आल्यानंतर यावर अर्धवट झाकण ठेवायचं आहे आणि मीडियम आचेवरती भाजीला दहा मिनिटं शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून सांडगे आपले व्यवस्थित शिजले जातील. दहा मिनिटं झालेली आहेत. सांडगे देखील आपले छान शिजलेले आहेत. आता गॅस बंद करायचा आहे. एक मी तुम्हाला तोडून दाखवते, अगदी मऊ शिजतात. आता यावर कट केलेली कोथिंबीर घालायची आहे आणि एका ताटामध्ये सर्व करायचं आहे.
खाण्यासाठी तयार आहे चमचमीत सांडग्यांची भाजी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. आपण पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Thank you.